ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. नवरात्र उत्सवात आपण नऊ दिवस देवीच्या विविध नऊ रूपांची पूजा करतो, मनोभावे सेवा करतो, जागर करतो, रास गरबा खेळतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवस देवीला कोणते नैवेद्य दाखवायचे आहे, त्याचबरोबर नऊ दिवसांच्या नऊ माळा कोणत्या आहे याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हालाही कळेल की नवरात्रीच्या नऊ दिवसांचे नऊ नैवेद्य कोणते आहेत, त्याचबरोबर नऊ माळा कोणत्या आहेत, म्हणजे देवी माता प्रसन्न होईल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय अंबे असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीचा पहिल्या दिवशी मातेचे पहिले रूप असलेल्या माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. पहिली माळ ही विड्याच्या पानाची असते. घटाला विड्याच्या पानाची माळ आपण अर्पण करत असतो. माता शैलपुत्री हिमालयाच्या पर्वतराजाची कन्या आहे आणि म्हणून तिचे नाव शैलपुत्री असं पडलेलं आहे. या दिवशी उपवास केल्यानंतर मातेच्या चरणी गाईचे शुद्ध तूप अर्पण केल्याने आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि उपवास करणारा व्यक्ती देखील निरोगी राहतो. या दिवशी तुम्ही कलाकंदाचा नैवेद्य अर्पण करू शकता किंवा गाईचे शुद्ध तूप देखील नैवेद्य स्वरूपात अर्पण करू शकता. त्यानंतर नवरात्रीचा दुसरा दिवस, या दिवशी अश्विन महिन्याच्या दुसऱ्या दिवशी श्री दुर्गेचे दुसरे रूप म्हणजेच माता ब्रह्मचारिणीची आपण पूजा करतो. या दिवशी घटाला मोगरा, चमेली, तगर यांच्यासारख्या पांढऱ्या रंगाच्या फुलांची माळ अर्पण करायची असते. दुसऱ्या रूपातील जी माता आहे ती तपस्वी आहे. माता पार्वतीने भगवान शंकराचा पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती, त्यामुळे या रूपामुळे तिचे नाव ब्रह्मचारिणी पडले. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीला प्रसन्न करण्यासाठी साखरेचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीला साखर अर्पण केल्यामुळे घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य देखील वाढते. त्यामुळे नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी, घटस्थापनेच्या दुसऱ्या दिवशी घटाला पांढऱ्या रंगाच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. त्याचबरोबर साखरेचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. नवरात्रीचा तिसरा दिवस मातेच्या तिसऱ्या रूपात चंद्रघंटाची पूजा केली जाते. माता चंद्रघंटाच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेत आहे. तिसऱ्या दिवशी निळ्या रंगाची फुले, गोकर्णीचे फुले किंवा कृष्णकमळाची फुले यांच्यासारख्या निळ्या रंगाची फुलांची माळ आपल्याला अर्पण करायची असते.
नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची आपण पूजा करतो. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा आपोआप पूर्ण होतात आणि जे काही सांसारिक अडचणी असतील, आपल्या संसारामध्ये दैनंदिन जीवनात संकटं असतील तर त्या संकटांपासून देखील मुक्ती मिळते. या चंद्रघंटा मातेची पूजा करताना दूध किंवा दुधापासून बनवलेली मिठाई आहे त्याचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे किंवा तुम्ही दुधाची खीर बनवून अर्पण केली तरीही चालेल. ब्राह्मणाला अन्नदान करण्यासाठी ताट देखील तुम्ही तिसऱ्या दिवशी काढू शकता. ब्राह्मणाला भोजनासोबत दक्षिणा, चंद्रघंटा मातेला खीर अर्पण केल्यामुळे भाविकाला किंवा उपवास करणाऱ्याला दुःखांपासून मुक्ती मिळते आणि परम आनंदाची प्राप्ती होते. नवरात्रीचा चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा करायची असते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी भगव्या किंवा केशरी रंगाच्या फुलांची माळ अर्पण करायची असते, जसं की अबोली, तेरडा, तिळाची फुलं यांच्यासारख्या फुलांची माळ बनवून अर्पण करायची असते. माता कुष्मांडाचे हे चौथे रूप आहे. एका मान्यतेनुसार विश्वाची उत्पत्ती कुष्मांडाच्या जी कुष्मांडा माता आहे त्या कुष्मांडा मातेच्या उदरातून झालेली आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेची आपण पूजा करतो. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेला मालपोळ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. मंदिरात हा प्रसाद वाटणे देखील या दिवशी खूप शुभ मानलं जातो. जो मनुष्य चौथ्या दिवशी पूर्ण विधिपूर्वक उपवास करतो त्याचे सर्व रोग आणि दुःख नष्ट होतात असं देखील म्हटलं जातं. या दिवशी मातेला तिचा आवडता नैवेद्य अर्पण केल्यामुळे माता प्रसन्न होते आणि जो कोणी व्रत करतो किंवा जो भाविक भक्त आहे त्या भाविक भक्ताच्या बुद्धीचा विकास होतो आणि त्याचबरोबर निर्णय घेण्याची क्षमता देखील वाढते.
नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. या दिवशी देवीला बेलाच्या पानांची माळ अर्पण करायची असते. आई स्कंदमाता ही कुमार कार्तिकेयची आई आहे. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा असतो. देवीला केळी अर्पण केल्यामुळे शरीर निरोगी राहते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी दुर्गेचे सहावे रूप म्हणजे माता कात्यायनीची पूजा करायची असते. अश्विन महिन्याच्या सहाव्या दिवशी मातेच्या कात्यायनी या रूपाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची असते. माता कात्यायनी ही ऋषी कात्यायनीची कन्या आहे. मातेला तिच्या तपश्चर्याने प्रसन्न केल्यानंतर तिला कन्या म्हणून जन्म दिला म्हणून तिला कात्यायनी म्हटले गेले.
या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण करायचा असतो. माता कात्यायनीला मध अर्पण केल्याने आपली जी आकर्षण शक्ती आहे ती लवकर वाढायला मदत होते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी म्हणजेच सप्तमी तिथीला मातेच्या कालरात्री रूपाची पूजा केली जाते. ही माता काल म्हणजेच वाईट शक्तींचा नाश करणारी आहे. या दिवशी देवीला झेंडू किंवा नारिंगीच्या फुलांची माळ अर्पण करायची असते. ही माता वाईट शक्तींचा नाश करते म्हणून तिला कालरात्री म्हणून ओळखले जाते. या दिवशी दिवसभर उपवास केल्यानंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवायचा असतो. या दिवशीचे आपण जेवण करताना नैवेद्याचे ताट ब्राह्मणाला दिले तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. नवरात्रीच्या आठव्या दिवशी माता महागौरीची पूजा करायची असते. श्री दुर्गा अष्टमीच्या दिवशी मातेचे आठवे रूप म्हणजेच महागौरीची आपण पूजा करतो. या दिवशी देवीला तांबड्या रंगाच्या फुलांची माळ म्हणजे की गुलाब, जास्वंद, कन्हेर यांच्यासारख्या फुलांची माळ आपण देवीला अर्पण करायची असते. या दिवशी देवीला नारळ अर्पण करायचा असतो आणि ब्राह्मणांना देखील नारळ दान करण्याची प्रथा आहे. ज्या भाविक भक्तांना संतती प्राप्तीसाठी अडचणी येत आहेत, जे नु निपुत्रिक आहेत, तर ही जी आई आहे महागौरी ती निपुत्रिक मुलांच्या इच्छा पूर्ण करते. त्यानंतर नवरात्रीच्या नवव्या दिवशी माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. माता सिद्धिदात्री ही सर्व प्रकारची सिद्धी देते असे म्हणतात. नवरात्रीच्या नवव्या दिवशी सिद्धिदात्री मातेची पूजा केली जाते. तिला सिद्धींची मालकीण असं देखील म्हटले जातं. तर नवरात्रीच्या नवव्या दिवशी या मातेला तिळाचा नैवेद्य अर्पण करायचा असतो आणि त्यासोबतच नवव्या दिवशी तुम्ही झेंडूच्या फुलांची माळ तयार करू शकता किंवा मग नवव्या दिवशी जर विजयादशमी म्हणजे दसरा आलेला असेल तर आपण जे घटाभोवती जे गहू पेरलेले असतात, धान्य टाकलं, आपलं जे धन उगवतं तर त्या धनांची माळ तयार करायची असते. किंवा मग दसरा जर दहाव्या दिवशी असेल तर तुम्ही विजयादशमीच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी ती माळ बनवायची असते. नवव्या दिवशी तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालेल किंवा मग दुसऱ्या एखाद्या पानाफुलांची माळ तुम्ही देवीला अर्पण करू शकता. हे व्रत जे करतात नवव्या दिवशीचं, जे पूजा करतात भक्तिभावाने, त्या प्रत्येक भाविकाला मृत्यूच्या भीतीपासून मुक्त करते आणि आपल्या आयुष्यात ज्या काही अनुचित घटना घडतात तर त्या देखील प्रतिबंध करते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या नऊ दिवस मातेच्या कोणत्या रूपांची पूजा करायची असते किंवा कोणत्या रूपांची पूजा केली जाते, त्यासोबत नऊ दिवसाचे नऊ नैवेद्य कोणते आहेत, नऊ दिवसाच्या नऊ माळा कोणत्या आहेत याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. समजा नऊ दिवसांच्या माळा अर्पण करण्यासाठी तुमच्याकडे एखादं पान, फूल, बेलाचं फूल उपलब्ध नसेल, बेलाचं पान उपलब्ध नसेल किंवा क कर्दळीची फुलं उपलब्ध नसेल, त्या दिवशी तुम्ही दुसऱ्या एखाद्या फुलांची पानांची माळ घातली तरीही चालेल. एखादा नैवेद्य तुमच्याकडे उपलब्ध नसेल तरीही हरकत नाही, देवीला तुम्ही दुसरा नैवेद्य अर्पण केला तरीही चालेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.